मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावरती शनिवारी अंत्यसंस्कार, शासकीय इतमामामध्ये होणार अंत्यसंस्कार, Congress नेता के सी वेणुगोपाळ यांची माहिती. केंद्राकडून सात दिवसांचा दुखवटा जाहीर, केंद्र सरकारचे देशभरातील आजचे सर्व कार्यक्रम रद्द. राष्ट्रीय चिन्हाचा गैरवापर केल्यास पाच लाखांचा दंड, कायद्यामध्ये बदल करण्याचा प्रस्ताव, केंद्र सरकार दंड आणि तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद करणार, शिक्षेमध्ये वाढ, पाच लाख रुपये दंड, तुरुंगवासाची तरतूद. सरपंच देशमुख यांची हत्या, महाराष्ट्रभर संताप, उद्या भीड बंद, सर्व पक्ष नेत्यांकडून मूक मोर्चा, मोर्चामध्ये होणार Sharad Pawar सहभागी. मेसाई जवळगा गावच्या सरपंचावरती हल्ला, सरपंच नामदेव निगमांना जाळण्याचा प्रयत्न, तुळजापूरच्या मेसाई जवळगा येथील घटना. उद्धव ठाकरेंचं मिशन मुंबई, महापालिका ठाकरे गटाची मातोश्रीवरती बैठक, महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ठाकरेंचं शाखा प्रमुखांना मार्गदर्शन. आणि मुंबईमध्ये विषारी धुरक्याचं साम्राज्य, हवेची गुणवत्ता खराब, मुंबईकरांची घुसमट.